दत्तात्रय भरणे माझे चांगले मित्र आहेत. ते त्यांचा पक्ष वाढवण्याचा प्रयत्न करत आहेत. मी माझा पक्ष वाढवत आहे. जर कोणी पक्षामध्ये येत असेल तर त्यांचा पक्ष प्रवेश होईल. आपली माणसं सांभाळणे आपली जबाबदारी आहे, असे स्पष्टीकरण मंत्री जयकुमार गोरे यांनी केले आहे.
मुख्यमंत्री devendra fadanavis यांच्या उपस्थितीत पंढरपुरात एका कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे माढ्याचे माजी आमदार बबन शिंदे यांचे पुत्र रणजित शिंदे, मोहोळचे माजी आमदार राजन पाटील, यशवंत माने, सोलापूर दक्षिणचे माजी आमदार दिलीप माने यांनी फडणवीसांची भेट घेतली होती. या भेटीत सर्वांनी आपापले म्हणणे मांडले. त्यानंतर पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या मध्यस्थीने सर्वांनी मुख्यमंत्री devendra fadanavis यांची मुंबईतील वर्षा निवासस्थानी भेट घेतली. त्यावेळी बंद दाराआड चर्चा झाली. त्यानंतर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला माढ्यात गळती लागल्याची चर्चा राज्यभर पसरली होती. त्या अनुषंगाने मंत्री दत्तात्रय भरणे यांनी सोलापूर दौऱ्यावर आल्यानंतर रणजित शिंदे यांच्यासह माजी आमदारांची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर जयकुमार गोरे यांनीही दत्तात्रय भरणे माझे चांगले मित्र आहेत, ते त्यांचा पक्ष वाढवण्याचा प्रयत्न करत आहे, मी माझा पक्ष वाढवत आहे. जर कोणी पक्षांमध्ये येत असेल तर त्यांचा पक्षप्रवेश होईल. आपली माणसं सांभाळणे आपापली जबाबदारी आहे, असे स्पष्टीकरण त्यांनी केले आहे.
भारतीय जनता पक्षामध्ये काही लोकांनी प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. त्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा झालेली आहे. अजून कोणाचाही प्रवेश झालेला नाही. प्रवेशावर चर्चा आहे आणि माननीय मुख्यमंत्री महोदय स्थानिक नेतृत्वाशी चर्चा करून त्याबद्दलचा निर्णय घेतील. आणि माझी कार्यकर्त्यांना सांगणं हेच आहे की आपण भारतीय जनता पक्षाची आचारसंहिता पाळली पाहिजे, संयमानं सगळ्यांनीच पुढे गेलं पाहिजे. आणि हे करत असताना या ज्या ठिकाणी आपलं गाऱ्हाणं मांडलं पाहिजे त्या ठिकाणी मांडणं अपेक्षित आहे. त्यामुळं अशा पद्धतीनं कोणाचा प्रवेश घ्यावा किंवा कोणाचा प्रवेश थांबवावा हे काय सोलापूर शहरच्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयातून होत नाही, ते मुंबईतून होतं. आणि नक्की माननीय प्रदेशाध्यक्ष रवी चव्हाण साहेब असतील, माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, त्या संदर्भात स्थानिक नेतृत्वाशी चर्चा करतील आणि निर्णय घेतील.
सोलापुरातले अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे तीन चार आमदार भाजपच्या वाट्यावर असल्याची चर्चा आहे आणि अजित पवारांचे मंत्री दत्तात्रय भरणे यांनी सोलापुरात आले, कोणी राष्ट्रवादी सोडणार नाही असं दत्तात्रय भरणे म्हणाले.
नाही, त्यांचं खरं असेल ना. आता भरणे मामा माझे खूप जवळचे मित्र आहेत आणि ते सांगते ते माहिती कदाचित खरी असावी. त्यामुळे मामांना मामाचा पक्ष वाढवण्याची, मामाचा पक्षातले माणसं जाग्यावर ठेवण्याची चा अधिकार आहे आणि प्रत्येकाने ती भूमिका घेतली पाहिजे. त्यामुळे भारतीय जनता पक्षामध्ये कोणी येणार असेल तर नक्की भारतीय जनता पक्ष त्यांचा प्रवेश घेईल. शेवटी आपली माणसं सांभाळणं आपली जबाबदारी आहे, त्या अनुषंगानं आपली माणसं आपण सांभाळावी.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.